नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण soyabean या पिकाबद्दल माहिती घेणार आहोत. या व्हिडिओत मी जी काही माहिती सांगत आहे त्यानुसार थोड्या क्षेत्रात प्रयोग म्हणून लागवड करून पहा. मीही यावर्षी एका एकरात हा प्रयोग करून बघणार आहे, कारण आत्तापर्यंत मी soyabean हे पेरणी यंत्राने पेरत आलेलो आहे आणि एकरी आठ ते दहा क्विंटल उत्पन्न यातून मला भेटले आहे. यावर्षी थोडा नव्या पद्धतीचा अवलंब करून उत्पन्न वाढीचा एक प्रयोग करणार आहे. गेले दोन महिने मी बऱ्याच लोकांना भेटून व इंटरनेटवरील माहितीचा उपयोग करून हा व्हिडिओ आपल्यासाठी बनवत आहे. तरी आपणास विनंती की हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ आपल्या मित्रांबरोबर शेअर करावा. तर आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत जमिनीची मशागत, जमिनीनुसार योग्य वाणाची निवड, बेसल डोस व्यवस्थापन, soyabean बीज प्रक्रिया, सोयाबीनची लागवड, तण व्यवस्थापन आणि फवारणी नियोजन. तर त्यातील पहिला आपला पॉईंट आहे जमिनीची मशागत. soyabean लागवडीपूर्वी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जमीन. तर फेब्रुवारी मार्चमध्ये शेवटचे पीक निघाल्यावर आपल्याला मृदा परीक्षण करून घ्यायचं आहे. त्यात जमिनीचा पी एच हा सहा ते साडेसातच्या दरम्यान असावा. यानंतर आपली जमीन ही खोल नांगरट करायची आहे. यानंतर दोन महिने जमीन व्यवस्थित तापल्यानंतर मेच्या शेवटच्या आठवड्यात शेणखत टाकून रोटावेटरच्या सहाय्याने आपल्याला शेणखत हे जमिनीत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो मेच्या शेवटच्या आठवड्यात आपल्याला बियाणे व खते हे विकत घेऊन ठेवायची आहेत, जेणेकरून बियाणे व खतांच्या कमी पुरवठ्यामुळे अवाजवी किमतींना आपण बळी पडणार नाही. योग्य भावात बियाणे विकत घेण्यासाठी शक्यतो मेच्या शेवटच्या आठवड्यात आपल्याला बियाणे आणि खते हे खरेदी करून ठेवायची आहेत. आता प्रश्न येतो की योग्य वाण हे कोणते निवडावे. तत्पूर्वी आपण सोयाबीनच्या बियाणांचे काही गुणधर्म पाहूयात. त्यातील उभट वाढणाऱ्या जातींमध्ये जे एस त्र्याण्णव झिरो पाच, जे एस पंच्याण्णव साठ आणि एम ओ एस एकशे बासष्ट या वाणांची झाडे ही उभट वाढतात. मध्यम फांद्या करणाऱ्या जातींमध्ये जे एस तीनशे पस्तीस, एम ए यू एस सहाशे बारा व डी एस दोनशे अठ्ठावीस ही वाणे येतात. तर जास्त फांद्या करणाऱ्या जातींमध्ये फुलेचे के डी एस सातशे सव्वीस म्हणजेच संगम, के डी एस सातशे त्रेपन्न म्हणजे किमया आणि के डी एस नऊशे ब्याण्णव म्हणजे दुर्वा ही वाणे येतात. आता आपण कोणत्या जमिनीसाठी कोणते वाण निवडायचे हे पाहूयात. जर आपली जमीन मुरमाड किंवा हलकी असेल तर त्यात एम ए यू एस एकाहत्तर किंवा जे एस तीनशे पस्तीस हे वाण लावू शकता. मध्यम व भारी जमिनीत एम ए यू एस एकाहत्तर, डी एस दोनशे अठ्ठावीस, एम ए यू एस सहाशे बारा, एम ए यू एस एकशे अठ्ठावन्न, के डी एस सातशे त्रेपन्न, के डी एस नऊशे ब्याण्णव ही वाणे लावू शकता.
यापैकी जी आपण वाणे बघितलीत, एम ए यू एस एकशे बासष्ट, एम ए यू एस सहाशे बारा, के डी एस नऊशे ब्याण्णव, के डी एस सातशे त्रेपन्न या वाणांना पाण्याचा ताण सहन होत नाही, म्हणून पाण्याची उपलब्धता असेल तरच ही वाणे निवडा. तसेच या वाणांचा उतारही दुसऱ्या वाणांपेक्षा जास्त असतो. त्यामुळे जर आता soyabean लागवडीऐवजी महत्त्वाचा प्रश्न येतो की बेसल डोसमध्ये काय काय खते आपल्याला वापरायचीत. तर बेसल डोस हा आपल्याला सरी काढण्याआधी जमिनीत टाकायचा आहे. यामध्ये दीडशे किलो सिंगल सुपर फॉस्फेट, पन्नास किलो निंबोळी पेंड, पंचवीस किलो पोटॅश, दहा किलो सल्फर, तसेच soyabean पिवळे पडू नये यासाठी आपल्याला दहा किलो झिंक व लोह असा बेसल डोस वावरात टाकून घ्यायचा आहे. लागवडीयोग्य पाऊस झाल्यावर आपण सोयाबीनची लागवड करू शकतो. त्यासाठी लागवडीपूर्वी आपल्याला बीज प्रक्रिया करणे महत्त्वाचे आहे. खोडकीड किंवा मूळकूज यांच्यावर सुरुवातीपासूनच नियंत्रण राहावे यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. यासाठी दोन प्रकारच्या बीज प्रक्रिया असतात, त्या दोन्हीही आपल्याला करणे गरजेचे आहे. त्यात एक म्हणजे रासायनिक आणि दुसरी म्हणजे जैविक. तर रासायनिक बीज प्रक्रिया ही बियांमधील रोगांवर नियंत्रणासाठी महत्त्वपूर्ण असते, तर जैविक बीज प्रक्रिया ही जमिनीतून होणाऱ्या रोगांवर नियंत्रणासाठी उपयुक्त असते. तर रासायनिक बीज प्रक्रियेमध्ये कोणते घटक असलेले औषध वापरायचे याबद्दल जाणून घेऊया. तर यामध्ये ॲझॉक्सिस्ट्रोबिन अडीच टक्के, थायोफेनेट अकरा पॉईंट पंचवीस टक्के, थायोमेथॅक्सम पंचवीस टक्के हे प्रमाण असलेले औषध वापरा. यासाठी दहा मिली प्रति किलो soyabean औषध आपण वापरू शकतो. तर जैविक बीज प्रक्रियेसाठी रायझोबियम, पी एस बी आणि ट्रायकोडर्मा आपल्याला वापरायचं आहे. जर एकत्रित औषध भेटलं तर उत्तम. याचे प्रमाण दहा मिली प्रति किलो सोयाबीनसाठी वापरू शकता. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे रासायनिक आणि जैविक बीज प्रक्रिया कधी करावी? तर साधारण आठ ते दोन दिवस लागवडीआधी आपल्याला रासायनिक बीज प्रक्रिया करून घ्यायची आहे आणि ज्या दिवशी आपल्याला लागवड करायची आहे त्याच्या एक दोन तास आधी आपल्याला जैविक बीज प्रक्रिया करून घ्यायची आहे. रासायनिक बीज प्रक्रिया ही आधीच करायची आहे. जैविक नंतर कोणतेही रासायनिक बीज प्रक्रिया याच्यावर करू नका, नाहीतर जे आपले सूक्ष्म जीवाणू असतील तर ते मरून जाण्याची शक्यता असते. जैविक बीज प्रक्रिया केल्यानंतर बियाणे आपल्याला सावलीत सुकवून घ्यायचे आहे आणि मगच त्याची लागवड करायची आहे. आता आपण लागवड पद्धत समजून घेऊयात. तर आपल्याकडे साधारणतः सर्वच लोक सोयाबीनची पेरणी करतात, पण जर जास्त पाऊस झाला तर वाफ्यांमध्ये पाणी साठून राहते व आलेले पीक हाताबाहेर जाते. तर या गोष्टीपासून संरक्षण मिळावे म्हणून आपल्याकडे दोन पद्धती उपलब्ध आहेत. त्यातली पहिली पद्धत म्हणजे बी बी एफ पद्धत आणि दुसरी पद्धत म्हणजे गादीवाफ्यावर सोयाबीनची लागवड. यापैकी कोणतीही एक पद्धत आपण अवलंब करू शकतो.
यामुळे झाडांमध्ये हवा खेळती राहते, मुबलक सूर्यप्रकाश झाडांना मिळतो आणि तण व्यवस्थापनही आपल्याला व्यवस्थित करता येते. लागवड पद्धतीवरच आपला सोयाबीनचा उतार अवलंबून आहे. जर जाती पाहिल्या तर जे एसची जी वाण आहेत ती उभट वाढणारी आहेत, तर के डी एसची वाण हे फांद्या करणारे आहे. त्यामुळे के डी एसच्या वाणाला जे एस वाणाच्या तुलनेत जास्त जागा सोडावी लागते. त्यामुळे यावर्षी बी बी एफ किंवा गादी वाफेवर सोयाबीनची लागवड करावी. त्यातल्या त्यात जर बेडवर सोयाबीनची लागवड करणार असाल तर बेसल डोस टाकून झाल्यावर सऱ्या पाडून घ्या. मध्यम जमिनीत साडेतीन फूट व भारी जमिनीत चार फुटी सऱ्या आपल्याला पाडून घ्यायच्यात, जेणेकरून पाऊस जास्त झाला तर सरीतून पाणी निघून जाईल किंवा पाऊस जर कमी झाला तर पाटपाण्याद्वारे आपल्याला झाडांना पाणी देता येईल. सरी पाडल्यानंतर वरंभा सपाट करून घ्या, कारण की आपल्याला जोडओळ पद्धतीने सोयाबीनची लागवड करायची आहे. यात दोन ओळींमधील अंतर हे अठरा ते चोवीस इंच ठेवावे व दोन झाडांमधील अंतर सहा इंच ठेवावे. जर ड्रीपची सुविधा असेल तर दोन ओळींमध्ये ड्रीपची नळी टाकू शकता. त्यामुळे कधी पावसाचा ताण पडला तर ड्रीपद्वारे आपण पाणी देऊ शकतो. बेडवरील लागवड शक्यतो टोकन यंत्राने करावी, जेणेकरून प्रत्येक झाडांमधील अंतर सहा इंच हे राहील. यापैकी उभट वाढणाऱ्या जातीतील ओळींमधील अंतर शक्यतो अठरा इंच ठेवावे व फांद्या करणाऱ्या जातीतील अंतर हे चोवीस इंचांपर्यंत ठेवावे, जेणेकरून झाडांमध्ये हवा खेळती राहील व सर्व झाडांना पुरेसा सूर्यप्रकाश मिळेल. एका ठिकाणी तीन बिया पडतील याची काळजी घ्यावी. जर तुम्ही पेरणी करत असाल तर एकरी वीस ते तीस किलो आपल्याला बियाणे लागते. हेच जर आपण टोकन पद्धत अवलंबली तर पंधरा किलो बियाणे आपल्याला एकरी पुरेसे आहे. आपण पाहू शकता बी बी एफ यंत्र हे ट्रॅक्टरच्या सहाय्याने वापरले जाते. टोकन यंत्र असेल तर आपण स्वतः सोयाबीनची लागवड करू शकतो. साधारणतः एक दिवसात दोन ते अडीच एकर सोयाबीनची लागवड ही टोकन यंत्राद्वारे शक्य आहे. त्यामुळे मनुष्यबळही कमी लागते आणि लागवडीचा खर्चही कमी लागतो. जर आपल्या गावात टोकन यंत्र भाड्याने मिळत असेल तर अतिशय उत्तम ठरेल. आता आपण जाणून घेऊया सोयाबीनमधील तण व्यवस्थापन. सोयाबीनमध्ये दोन प्रकारच्या तणनाशकाची फवारणी महत्त्वपूर्ण आहे. पहिली म्हणजे प्री इमर्जन्स आणि दुसरी म्हणजे पोस्ट इमर्जन्स. तर प्री इमर्जन्स ही फवारणी आपल्याला लागवडीनंतर चोवीस तासाच्या आत घ्यायची आहे. यात एक काळजी घ्या की तणनाशक फवारताना उलट्या बाजूने यावे, उलटे चालायचे आहे, म्हणजे जिथे आपण फवारणी केली आहे तेथे आपला पाय पडू नये, म्हणजे असं उलटं चालत आपल्याला फवारणी करायची आहे. यामध्ये तुम्ही स्ट्रॉंग आर्म नावाचे औषध वापरू शकता. याचा डोस तुम्ही औषध विक्रेत्याकडूनही घेऊ शकता. हे औषध आपल्याला साडेबारा ग्रॅम प्रति एकर प्रति दीडशे लिटर पाण्यात घेऊन फवारायचं आहे. तर दुसरी पद्धत म्हणजे पोस्ट इमर्जन्स. या पद्धतीत आपल्याला सतराव्या दिवशी एक फवारणी घ्यायची आहे. याला पोस्ट इमर्जन्स असेही म्हणतात.
यात तुम्ही टॉर्नेडो नावाचे औषध वापरू शकता. याचा डोस एकशे पंच्याहत्तर मिली प्रति एकर प्रति दीडशे लिटर पाण्यात घेऊ शकता. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्री इमर्जन्स आणि पोस्ट इमर्जन्स यापैकी कोणतीही एकच तणनाशक फवारणी आपल्याला घ्यायची आहे. म्हणजे जर प्री इमर्जन्स म्हणजेच चोवीस तासाच्या आत जर फवारणी केली तर अठराव्या दिवशी आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची नाही आणि जर का आपण चोवीस तासाच्या आत तणनाशक फवारणी घेतली नाही तर मात्र आपल्याला सतराव्या किंवा अठराव्या दिवशी पोस्ट इमर्जन्सची फवारणी घ्यायची आहे. आता फवारणी व्यतिरिक्त आपल्याला एकूण दोन कोळपण्या करायच्या आहेत. तर पंधराव्या दिवशी व तिसाव्या दिवशी कोळपणी करणे आपल्याला आवश्यक आहे. म्हणजे लागवड झाल्यावर पंधराव्या दिवशी एकदा कोळपणी करायची आणि त्याच्यानंतर लागवडीनंतर तिसाव्या दिवशी दुसरी कोळपणी आपल्याला करायची आहे. आता आपण फवारण्यांची माहिती घेऊयात. तर पहिली फवारणी हे आपल्याला साधारणतः दहाव्या दिवशी घ्यायची आहे. यात कीड नियंत्रणासाठी क्लोरोफायरीफॉस पन्नास टक्के एक मिली प्रति लिटरप्रमाणे वापरायचे आहे. दुसरी फवारणी साधारणतः पंचवीसाव्या दिवशी घ्यायची आहे. यात ग्रोथसाठी एकोणीस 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 हे चार ग्रॅम प्रति लिटरमध्ये आणि यात मायक्रोन्यूट्रिएंट तीन ग्रॅम प्रति लिटर हे वापरायचं आहे. तिसरी फवारणी आपल्याला पंचेचाळीसाव्या दिवशी घ्यायची आहे. यावेळेस झाडाला फुले लागण्यास सुरुवात झालेली असते. झाडाला साधारणतः पाच ते सात टक्के फुले लागल्यावर ही फवारणी घ्या. यात बारा एकसष्ट झिरो चार ग्राम प्रति लिटरमध्ये क्लोरोफायरीफॉस पन्नास टक्के दोन मिली प्रति लिटर वापरावे. आता आपल्याला चौथी फवारणी साधारणतः सत्तराव्या दिवशी घ्यायची आहे. यावेळेस झाडाला फलधारणेस सुरुवात झालेली असते. यात झिरो बावन्न चौतीस हे पाच ग्रॅम प्रति लिटरमध्ये एम पंचेचाळीस दोन ग्रॅम प्रति लिटर वापरावे. शेवटची फवारणी ही साधारणतः ऐंशीव्या दिवशी घ्यावी. दाणे फुगण्यासाठी ही फवारणी घ्यायची असते. झिरो झिरो पन्नास हे सात ग्रॅम प्रति लिटरमध्ये घ्यायचे आहे. तर आपण याचा सारांश पाहू. तर सर्वप्रथम उन्हाळ्यात आपल्याला जमीन खोल नांगरून तापवून घ्यायची आहे. मग मेच्या शेवटच्या आठवड्यात शेणखत टाकून रोटावेटर मारून घ्यायचं आहे. जमिनीनुसार योग्य वाणाची निवड करून बियाणे व खते आपल्याला मेच्या शेवटच्या आठवड्यात घ्यायचे आहेत. सरी काढण्याआधी बेसल डोस आपल्याला टाकून घ्यायचा आहे. यामध्ये दीडशे किलो सिंगल सुपर फॉस्फेट, पन्नास किलो निंबोळी पेंड, पंचवीस किलो पोटॅश, दहा किलो सल्फर, दहा किलो झिंक व लोह टाकून घ्यायचं आहे. यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रासायनिक आणि जैविक बीजप्रक्रिया. तर लागवडीच्या आठ ते दोन दिवसाआधी आपल्याला रासायनिक बीजप्रक्रिया करून घ्यायची आहे. लागवडीआधी एक ते दोन तास आपल्याला जैविक बीजप्रक्रिया करून घ्यायची आहे. जैविक बीजप्रक्रियेनंतर रासायनिक बीजप्रक्रिया चुकूनही करू नका, नाहीतर सूक्ष्मजीव मरण्याची शक्यता आहे. यानंतर आपण लागवड पद्धत पाहिली, बी बी एफ किंवा गादी वाफा.
तर जमिनीच्या पोतानुसार योग्य अंतर सोडून आपल्याला सोयाबीनची पेरणी करायची आहे. शक्यतो लागवड करणार असाल तर टोकन यंत्रानेच करावी, जेणेकरून योग्य अंतर राहिले जाईल. यानंतर तण व्यवस्थापन पाहिले, प्री इमर्जन्स किंवा पोस्ट इमर्जन्स, तर यापैकी कोणतेही एकच तणनाशकाची फवारणी आपल्याला घ्यायची आहे आणि टोटल दोन कोळपणे आपल्याला करायचे आहेत. सर्वात शेवटी आपण फवारणीचे नियोजन पाहिले, तर ते आपण व्हिडिओत पाहिल्याप्रमाणे वेळ फॉलो करून आपण फवारणी करू शकता. तर ही होती soyabean या पिकाबद्दलची A to Z माहिती. यावर्षी मी हा प्रयोग एका एकरात करणार आहे. तुम्हीही हा प्रयोग एकदा करून पहा. त्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.